साताऱ्यातील संगम माऊली येथील कृष्णा नदी पूल येथून उसाने भरलेले ट्रॅक्टरची ट्रॉली पुलाच्या कठड्यावरून खाली कोसळली. या ट्रॅक्टर ट्रॉलीसह उसाचे नुकसान झाले आहे. गुरुवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, उसाची ट्रॉली साताराहून कोरेगावच्या दिशेने जरंडेश्वर साखर कारखान्याकडे जात असताना कृष्णा पुलाला लागूनच असलेल्या कठड्याजवळ ट्रॉली आली असता समोरून येणाऱ्या ट्रक चालकाने या ट्रॉलीला कट मारला. त्यामुळे तोल जाऊन ही ट्रॉली कठड्यावरून खाली कोसळली. त्यामुळे ह्या ट्रॉलीतील ऊस व ट्रॉलीचे नुकसान झाले असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या अपघाताची नोंद केली आहे.
बर.